सो हॅलो गाईज, तर आता आम्ही जातोय स्वामींच्या मंदिरात. हे बघा, इथे सगळी तयार झाली. मी पण मस्तपैकी तयार झाले. थांबा, दाखवते. बघा मम्मी, इकडे बघ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हे बघा इकडे दादा, श्री स्वामी समर्थ. इकडे कुठे गेले पप्पा? इकडे. आणि खूप गर्दी आहे गाईज, खूप गर्दी. दाखवते मी तुम्हाला, थांबा. लाव दादाच्या, दादाच्या लाव. आज आमच्या दादाचा बर्थडे, त्याच्याच ह्याने आम्ही इकडे आलोय. बघ इकडे रे. मस्त. हॅपी बर्थडे दा, हॅपी बर्थडे बोलली मी. आणि लाईन बघा गाईज किती आहे. आम्ही डायरेक्ट रोडवरच आहे ते बघा. आणि आता आम्ही लाईनीत आहे ते बघा. खूप लाईन आहे आणि खूप पण गर्दी आहे, कारण विकेंड आला आहे, सॅटर्डे संडे. आम्हाला तर काल रूमच मिळत नव्हती, कारण आम्ही जरा लेट आलो रात्री. आणि आता बापरे, एवढी गर्दी आहे. तरी आम्ही सकाळी ना काकड आरतीला पण आलेलो, पण आजची काकड आरती जरा लवकरच झाली. सो डायरेक्ट आम्ही निघालो आणि आता परत तयारी करून पाया दर्शनाला आलो. आणि भरपूर गर्दी आहे सॅटर्डे संडे असल्यामुळे. हे बघा, आम्ही आतमध्ये आलोय.
अरे तुरे करायला परत तुम्ही पुढे जाऊ.
भरपूर गर्दी आहे. आणि हे बघा, स्वामींचं दर्शन घ्या.
बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
इकडे मी माझ्या स्वामींना पेढे घेतले
चला, पुढे चला. स्वामी भक्तांना नम्र सूचना, चला लवकर लवकर पुढे चला.
आणि मम्मीने बेसनाचे लाडू, जे की स्वामींना आवडतात.
श्री स्वामी समर्थ. गाईज, पाया पडून घ्या. काहीच गर्दी बघा, वीकेंड असल्यामुळे एवढी भन्नाट गर्दी आहे. आणि इकडे आहे स्वामींचा गाभारा. प्रचंड प्रमाणात गर्दी आहे, प्रचंड प्रमाणात. भरपूर गर्दी म्हणजे भरपूरच गर्दी.
काहीच माझा प्रसाद संपला, पण माणसं येत. खूप गर्दी आहे, खूप प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. आणि हे आहे वटवृक्षाचं झाड, तिथे स्वामी बसायचे. भरपूर गर्दी आहे गाईज, भरपूर. नीट दर्शन पण होत नाही, तरी आम्ही घेतलं. आणि काही काही ठिकाणी तर भांडणच झाल्या होत्या, म्हणजे नुसतं ढकलाढकली ढकलाढकली करताय. घेतलंय तरी दर्शन आम्ही. इकडे मम्मी आता पुस्तक वाचते, मम्मी पोथी वाचते. आणि गर्दी तुम्हाला एकदा दाखवते बघा. खूप प्रमाणात गर्दी आहे, पण आमचं दर्शन झालं. श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या इकडे आल्यावर एवढं मनाला शांती वाटते ना, जेवढं काय लाईफमध्ये चाललेलं असतं ते असं वाटतं एका मिनिटात सुट्टी त्यांची. इकडे बघितला गाईज, मला ह्यांनी फ्री मध्ये लावून दिलं, पण मी नाही, मी पैसे देणार. तुला आणि एक तुला चॉकलेट, तुला पण घे. ओके, हे घे तुझे. Thank you. Thank you. आणि हे बघा, मला त्यांनी टिक्का लावलाय. त्या मी सकाळी पण लावलेला, पण मी आता त्यांना सांगितलं नको नको, तरी ते सांगतात फ्रीमध्ये लावून देतो, फ्रीमध्ये लावून देतो, पण मी फ्रीमध्ये लावून नाही घेतलं. आणि मस्त वाटतंय, असं हॅपी फील होतं, हॅपी फील.
आज रात्री येऊ आम्ही. खूप गर्दी आहे, खूप गर्दी, राहायला पण जागा नाही.
आणि आत्ता आलोत आम्ही इथे नाश्ता करायला. इकडे मम्मी पण खाते. आणि त्यानंतरला जाऊ स्वामींच्या अन्नछत्रामध्ये जेवायला. आणि इकडे आहेत आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
स्वामींच्या मठात असावं.
आणि आम्ही इकडे आलो होतो गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. इथे एक मंदिर आहे आणि इकडे सर्व असे वेटिंगला आहेत, जेवायच्याच असतील. आणि इकडे मम्मी पप्पा बसलेत. कसं वाटतंय अक्कलकोटला येऊन?
अरे भारी, म्हणजे मार्गशीर्ष सुटल्यापासून पहिल्यांदाच पुन्हा मार्गशीर्ष.
हां, नवीन वर्षामध्ये आम्ही अक्कलकोटला आलोय.
सुरुवातच स्वामींच्या दर्शनाने होणार आहे.
आणि अरे तुम्हाला कसं वाटलं बोला.
गुरुवार आलेला माहित आहे ना.
छान.
All the best.
हां, श्री स्वामी समर्थ. आणि आज आमच्या दादाचा आहे बर्थडे. दादा, तुला कसं वाटतंय?
खूप मस्त वाटतंय. असं वाटतं की स्वर्गात आले बर्थडेच्या वेळी. स्वामींच्या आशीर्वादाने इथे आले. कोणाला आणला असं वाटत नाही, पण स्वामींनी बोलवलं मला बर्थडेच्या वेळी. तर खूप खूप धन्यवाद स्वामी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय शिवराय.
श्री स्वामी समर्थ.
नमो पार्वती पते, हर हर महादेव.
दादाची खूप इच्छा होती त्याच्या बड्डेच्या दिवशी त्याला इकडे यायचं होतं आणि तो आता एकटाच येणार होता.
हो माऊली, भारी आहे, भारी.
त्याच्यानंतरला मला कळालं की तो अक्कलकोटला जातोय, सो मग मी पण तयार झाली. आणि त्याच्यानंतर मम्मीला कळालं की मम्मी पण यायला लागली. हां, मी सांगितलं कारण आनंद पोटात माझ्या मावे ना, सो मग मम्मीला पण सांगितलं. मग असे एक एक करत आम्ही सर्वजण निघालो आणि आता इकडे आलो आहेत. म्हणजे नवीन वर्षात आता चालूच होईल 15 दिवसाने. तर आता नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या कृपेने आणि स्वामींसोबत.
हे वगैरे लागले असेल दगड वगैरे ते तुम्ही ते वाकून बघत होता ते पंढरीचं ते लागलं.
चला आता जाऊया जेवायला. आणि ऊन खूप आहे आता. सकाळची थंडी असते, रात्री पण भरपूर थंडी असते आणि दुपारी भरपूर ऊन असते.
प्रांजू थांब, नुसती उभी राहा प्रांजू.
चलो आता जाऊया जेवायला. मी तर खूप हॅप्पी आहे, कारण का मी जे बोलत असते ना व्लॉगच्या आधीच की हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ, ते बोलत बोलत आज मी इकडे
अरे बाबा, लाईन बघ. कोण कोण जाते लाईन तू बा?
खरोखर स्वामींची जय जय, स्वामींच्या पुण्यभूमीत.
आले स्वामींच्या इकडे. आणि जे काय आहे ते स्वामींची कृपा.
पवित्र भूमीवरती आम्ही आलोय.
आणि तुम्हाला आता मी जेवणाची लाईन दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल किती भीड आहे इथे. बघा, बरे झाले आम्ही आधीच पास काढून ठेवलेत. भरपूर लाईन आहे बघा तुम्ही माझ्या मागे वगैरे.
पाच ते सांग त्यांना कसं काढायचे पाच.
हे बघा इथे भरपूर लाईनच आहे.
संध्याकाळ होईल म्हणून.
हे बघा, भरपूर लाईन आहे. आता आमचा 1:30चा टाईम होता, वाजलेत आता 1:45. आम्ही इकडे तिकडे फिरतच होतो. आता जातो जेवून सोळप्पा महाराजांच्या इथे आणि बाळप्पा महाराजांच्या इथे, म्हणजे समाधी मंदिरमध्ये. चला तर आम्ही आता इथे जेवायला आलोय.
मला चपाती देऊ?
हे बघा, इकडे मम्मी पण आहे आणि इकडे दादा आहे. श्री स्वामी समर्थ.
छत्रीत आहोत.
हा, हे बघा, इकडे सर्व जेवायला आले
मला आम्हाला जेवण पण पाहिजे.
आणि इकडे पप्पा पण आहेत. आता मस्तपैकी जेवून घेतो, भेटूया नंतर. आम्ही आलो होतो इकडे स्वामींच्या पाया पडायला आणि फोटो पण काढायला, पण इकडे पण बघा भीड किती आहे. हे बघा, काय काढायला यामध्ये तुम्ही फोटो?
मी हाय की दाखवतो.
फोटो काढायला काहीच चान्स नाहीये. चला इकडनं पण आपण जाऊया. मी इकडे आहे आणि मम्मी कुठे आहे? ही बघा. आणि आता आलोय आम्ही गुरु मंदिर बाळप्पा मठ च्या इथे. हे बघा. हा, सॉक्स नव्हते घालायला पाहिजे. चला आता जाऊया आतमध्ये. व्हिडिओ काढायला तर चान्स नसेल तरी आपण बघू. हे आहेत आपले स्वामी महाराज. आणि बघा इथे आहेत स्वामींचे पाय. हे बघा. आणि इकडून एक्झिट आहे बाळप्पा महाराजांच्या इथून. आणि इकडे महाप्रसादाला आहे. जसं स्वामींच्या इथे महाप्रसादाला आहे तसं इथे पण महाप्रसादाला आहे जेवायला. इकडे आहे रामाचं मंदिर. आणि इकडे बघा गाई आहेत, वासरू आहेत. आणि इकडे आहे शेणाचे केक, म्हणजेच काऊ केक. मी तर असं पहिल्यांदा बघितलं एवढं सारे. त्याच्यानंतरला हे बघा इथे आहेत काऊ.
चपाती पुरणपोळ्याचं नाही इकडे जा.
हा, वाव किती छान. ते सांगतायत माझ्या ताटात अजून आहे.
इकडे
दादा आमचा अर्धी घाबरतोय. जवळ जा जरा.
छान वाटतंय. तुम्ही पण नक्कीच या इथे अक्कलकोटला कधीतरी. बाळप्पा महाराजांच्या इथे आलोत आम्ही आणि आता आम्ही जाणार आहोत चोळप्पा महाराजांच्या इथे, म्हणजे समाधी मंदिराच्या इथे. तर तुम्ही पण चला आणि तुम्हाला पण मी पुढचं दाखवते सगळं. आणि इकडे किती चिंच आलेत बघा.
वा वा.
आणि जसं की मी तुम्हाला बोलली, इथे हे चौकोन दिलेत, तर हे बघा. हां, तिकडे पण आहेत, थांबा. आणि तुम्हाला मी आत्ता एक दाखवते. हा बघा, हे स्वामींची पावलं आहेत. आई गुरुमाऊली श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे बघा, आणि ह्याचं हे पावलं का आहेत ते पण मी तुम्हाला सांगते नंतर. हे आहे बाळप्पा महाराजांचं मठ. आता आमचं बाळप्पा मठ ह्याच्या इथे पाया पडून झालं आहे. आता आम्ही जातोय चोळप्पा महाराजांच्या इथे, म्हणजेच समाधी मंदिरात. चला. पूर्वीची घरं अजून तशीच्या तशीच आहेत. गाडी अडकवायला बघ कसं ठेवलं इथे, लॉक करायला. आणि चला आता जाऊया आपण समाधी मंदिरात. आणि जसं की मी तुम्हाला बोलली होती की ते बॉक्स का आखलेत तिथे, तिथे काय होतं की ते लाद्या वगैरे त्यांचं ना चेंज करायचं. आता जसं जसं प्रगती पुढे जाते तसं नवीन नवीन करायचं चालू असतं. तसं त्या लोकांनी ना असं, म्हणजे मी हे आत्ता नाही ऐकलेलं, हे लास्ट टाईम ऐकलेलं की ती लोकं बोलले की आता नवीन नवीन करायचं आहे, तर तिथे मार्बलच्या लाद्या बसवायला जाणार होते. पण तिथेच मार्बलच्या लाद्याचं जेवढं प्लॅनिंग विनिंग झालं बसवायच्या वगैरे, पण उद्या बसवायला किंवा उद्या काम करायला स्टार्ट करणार, तर आधीच्या रात्री स्वामी तिथे येऊन गेले. म्हणजेच की स्वामींची पावलं आहेत ना, ती त्याच्यावर अशी पडत पडत गेली. मग नंतरला दुसऱ्या दिवशीच्या सकाळी जेव्हा त्या लोकांनी असं बघितले की तिथे पावलं वगैरे आहेत, मग तेव्हा संकेत असतात ना की ह्या लाद्या काढायच्या नाही आहेत, जसं आधीचं आहे तसंच ठेवायचं आहे. मग त्यामुळे तिथे असे बॉक्स केलेले आहेत.
म्हणून. आणि आता मी बघते बॉक्सवरनं काय काय माणसं ते चालत चालत वगैरे पण जातात, पण जाऊ द्या.
लादीकरण करणार होते. मागच्या वेळेला सांगितलं.
आणि मी त्याच्यामध्ये लास्ट टाईम आलेली ना, तर मला वाटलं होतं ते कोरोना होतं ना, कोरोनाच्या नंतर आलेली, तर मला वाटलं त्याच्यामध्ये उभं राहायचं की काय. पण नंतरला तिकडे ते असतात ना महाराज वगैरे, त्यांनी सांगितलं की असं असं झालेलं.
ते बाळाप्पाचं मंदिर ते सगळं हे
किती छान ना, म्हणजे हे अद्भुत आहे की असं काहीतरी होणं.
नंतर बाळाप्पा पण गेल्यानंतर तो आहे ते.
आता जाऊया आपण मंदिरात, समाधी मंदिरात.
आता तो मठ बांधलाय म्हणजे बाळाप्पा जिवंत असताना मठ बांधला
कोणाकोणाला माहिती होतं हे नक्की सांगा, आणि जर माझ्याकडनं ऐकलं असाल तर कमेंटमध्ये पण सांगा.
आणि मग ते रात्री ते ना स्वामी येऊन गेले.
मी असंच जेवढं जेवढं मला माहिती आहे स्वामींबद्दल तेवढं मी सांगेन तुम्हाला. ओके, चला.
प्रत्यक्ष चालत आले ना.
हां.
नंतर त्यांना ते दुसऱ्या दिवशी दिसलं की हे स्वामींच्या पावलांचे निशाण. मग नाही लादीकरण केलं त्यांनी.
हां, तसंच जसं मी सांगितलं तसंच मम्मी सांगते की ते रात्री येऊन गेले स्वामी आणि स्वामींची तिथे पावलं वगैरे. आणि आत्ता आलोय आम्ही समाधी मंदिराच्या इकडे, आणि इकडे बघतोय तर इकडे पण भरपूर लाईन दिसते मला. किती सारे स्वामी स्वामी आहेत बघा. हे आहे समाधी मंदिर.
लवकर लवकर करा.
हे आहे चोळप्पा महाराजांचं मंदिर, म्हणजे स्वामींची समाधी इथे आहे. आणि हे आहे श्री चोळप्पा महाराजांचा वाडा आणि हे घर आहे चोळप्पा महाराजांचं. चला आता आपण अंदर जाऊया. हे बघा, हे आहे चोळप्पा महाराजांचं घर. इकडे आहे स्वामींचा ओरिजिनल फोटो आणि चोळप्पा महाराज आहेत स्वामी. हे बघा, हे स्वामी आहेत आणि चोळप्पा महाराज, आणि हे आहे त्यांचं आतमधलं घर. आणि इथून बाहेर जाऊया आता आपण दुसरीकडे. हे आहे घर, हे बघा.
आणि ही आहे विहीर. आता आम्ही आलोय श्री खंडोबा मंदिरामध्ये आणि आम्ही इकडे बघा चटणी पण घेतली शेंगदाण्याची आणि ती मला आवडते. आणि स्वामी पहिल्यांदा इथे आले होते खंडोबा महाराजांच्या मंदिरात. आणि आम्ही आत्ता आलोय सिद्धेश्वर मंदिरला आणि इकडे किती छान केलंय बघा. हे लास्ट टाइम आलेलो तेव्हा हे हे असं काहीच नव्हतं, नॉर्मली रोड होता आणि आता किती छान केलंय बघा इथे. वाव, म्हणजे एकदम छान वाटतंय. आणि इकडे पप्पा आहेत. पप्पा कसं केलंय? मस्त वाटतंय ना सर्वांपेक्षा सुंदर. आणि आता हे आमच्या पिकनिकमधलं शेवटचं स्थान आहे सिद्धेश्वर मंदिर. आणि किती छान केलंय बघा बॅकला. आता जाऊया आपण पाय धुवायला आणि पाय धुवायची इथे सिस्टम पण मी तुम्हाला दाखवते कशी आहे. भारी, एकदम भारी आहे. थांबा, हे बघा कसं पाय धुवायचे सिस्टम आहे. ह्याच्यात फक्त आपले अशी पाय टाकायची, ऑटोमॅटिक धुवून निघणार. आणि इकडे पण मंदिरला गर्दी आहे. इकडे खूप मोठं तलाव आहे आणि तलावाच्या मध्ये हे मंदिर आहे. इकडे येत आहेत आमचे पप्पा. पप्पा तर आमचे असे वाटतात फॉरेन ट्रिपला आलेत. आणि इथे सर्वीकडे तुम्हाला शिवलिंगच बघायला मिळतील. हे मला लास्ट टाइमचं आठवतंय. चला आता मी पाया पडून घेते. हे बघा मम्मी आणि दादा. चला, हे बघा हे शिवलिंग आहे तसे सर्वीकडे तसेच शिवलिंग आहेत. हे बघा, हे आहे सिद्धेश्वर मंदिर, म्हणजे तिथे समाधी आहे शिवयोगी सिद्धेश्वर मंदिर आहे. आणि इथे खूप छान आहे हे पण आतमध्ये. आणि चारी साईड म्हणजे असं दोन्ही तिन्ही साईडला तलाव आहे. आणि इकडे पण खूप गर्दी आहे बघा. वीकेंड असलं ना तर असंच असतं, सर्वीकडे तुम्हाला गर्दीच बघायला मिळेल, भरपूर गर्दी आहे. आणि इकडे ह्या देवळाचं ना काम चालू आहे, हे बघा म्हणजे नेक्स्ट टाइम येईल तेव्हा सर्व बनलेलं असेल छान. तरी ते जेव्हा जिथून आम्ही एंट्री केली ना तिथे असं काहीच नव्हतं, तिथे आता बनतंय. सो आता हे पण होईल. छान आहे पण मंदिर. इकडे ना इकडे पण तलाव आहे, इकडे पण तलाव आहे आणि इकडे पण तलाव आहे
चारी बाजूला मधोमध आहे.
आणि चारी बाजूला तलाव आहेत आणि हे देव मध्ये आहेत. खूप थंडी परत चालू झालेली आहे. इकडे आहे मम्मी. तर गाईज, आजच्या पिकनिकचं म्हणजे कालपासूनची ते आजपर्यंतचं शेवटचं दर्शन आहे आणि हे बघा सिद्धेश्वर देवस्थान. बघा किती छान आहे. सिद्धेश्वर मंदिर पण हे खूप बघण्यासारखं आहे, तुम्ही पण नक्की या. चला आता आमचं जायची ट्रेन आहे 9:30ची, सो आम्हाला इथेच टाइमपास आता करावा लागेल अर्धा तास. त्यानंतरला आम्ही जाऊ स्टेशनला, मग तिथून आपण जाणार घरी. असं वाटतंय 2 दिवस आमचे लवकर गेले, पण जाऊ दे, 2 दिवसामध्ये खूप एन्जॉय केलाय, मजा आली. सो कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केलात तर तुम्हाला पहिली नोटिफिकेशन तुमच्या स्क्रीनवर येईल आणि नवनवीन ब्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. आणि आत्ताचं हे जे बघितलं ते मला पण खूप नवीन नवीन वाटलं आहे. So thank you, bye. Shri Swami Samarth. Bye.